स्पीड वाढली ना आता. ब्रेकवर कंट्रोल, फुल क्लच करा, थर्ड Gear, न्यूट्रल, सरळ वरती सोडा क्लच. हां, सरळ ठेवा.
हो, गाडी मी चालवत नाही ऍक्च्युअली मध्ये, ते पळते फक्त गाडी.
काय म्हटलं?
No brake, no clutch, no accelerator.
Slope आहे ना इथं.
हां, आता थोडं ब्रेक,
हां, स्टेअरिंग सरळ ठेवा. आता समोर सिग्नल आहे, ब्रेकवर पाय.
थोडा ब्रेक, full clutch,
हां, बस. कमी झाली. फुल क्लच, एका लेनमध्ये ठेवा.
फुल क्लच दिलेला आहे, जवळ आल्यावर ब्रेक द्या.
सावकाश, हळू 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 ब्रेक. समोरच्या गाडीचे टायर दिसणं बंद झालं की थांबायचं. आता गाडी पूर्ण स्टॉप केली. आता गिअर कुठला आहे? थर्ड होता ना?
फर्स्टला ना, हा.
आता फर्स्ट करा. लेफ्ट, खाली नाही बघायचं.
अरे पण तो गेला ना फर्स्टला.
हां, इथं हा थर्ड होता. न्यूट्रल, लेफ्ट, वरती, सोडा क्लच. हां.